नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. ketaki chitale आज या नावाची सोशल मीडियावर चर्चा होतीये. याचं कारण राज्यात गेले काही दिवस जो हिंदी मराठीवरून वाद सुरू आहे, आंदोलनं झाली, त्या वादात आता ketaki chitale हिनं देखील उडी घेतली आहे. ही तीच ketaki chitale आहे जिनं शरद पवारांवर आक्षेपार्ह पोस्ट केली होती आणि त्यानंतर तिला पोलिसांनी अटक केली होती. ती काही दिवस जेलमध्ये होती आणि आता पुन्हा एकदा केतकी चितळेनं जे वादग्रस्त विधान केलंय त्यावरून तिच्यावर टीकेचा भडीमार होतोय. केतकीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ केलेला आहे आणि ज्यामुळं तिला टीकेचा धनी व्हायला लागलाय. तिनं काय म्हटलंय आपल्या व्हिडिओमध्ये आणि तिच्यावर काय टीका होतीये, तिला काय सल्ले दिले जात आहेत, हे सगळं या व्हिडिओमधून पाहणार आहोत. केतकीनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केलाय आणि मराठीला अभिजात दर्जा दिल्याबद्दल एक टिप्पणी केली आहे आणि त्याच वेळेस तिनं ठाकरेंच्या शिवसेनेला आणि मनसेलाही सुनावलेलं आहे. केतकी तिच्या पोस्टमध्ये काय म्हणतेय ते पाहूया. केतकी तिच्या पोस्टमध्ये म्हणतेय, आपण अभिजात दर्जाबद्दल बोलूया. अभिजात हा संस्कृत शब्द आहे. जसं मी सांगितलं की अभिजात म्हणजे स्वतंत्र असायला पाहिजे, दुसऱ्या भाषेवर आधारित नसली पाहिजे. हा जो काही क्रायटेरिया होता तो दोन हजार चोवीस मध्ये काढण्यात आला. मराठी, बंगाली आणि आसामी या भाषांना सुद्धा अभिजात दर्जा मिळावा यासाठी हा क्रायटेरिया काढण्यात आला. पण वैयक्तिकरित्या मी याच्या विरोधात आहे. जर तुम्हाला अभिजात दर्जा द्यायचा असेल तर तो सगळ्याच भाषांना द्या, असं केतकी चितळेचं म्हणणं आहे. पण एवढंच बोलून केतकी थांबलेली नाहीये. तिनं मराठी बोलण्याचा आग्रह करणाऱ्यांनाही सुनावलंय. ती म्हणते, मराठीतच बोल, मराठी कसं येत नाही असा दबाव टाकला जातोय. अरे समोरची व्यक्ती मराठीत बोलेल किंवा बोलणार नाही. समोरची व्यक्ती मराठी भाषेत बोलली नाही तर मराठी भाषेचं नुकसान होणार आहे का, असा थेट सवाल केतकी चितळेनं केलाय. तसंच समोरची व्यक्ती मराठीत बोलली नाही तर भोकं पडणार आहेत का, असंही खोचकपणे केतकीनं म्हटलंय, ज्यावर अर्थातच ती ट्रोल होतीये. मराठी बोलण्याचा दबाव टाकून तुम्ही तुमची असुरक्षितता दाखवत आहात, कुणाच्याही आयुष्यात काहीही फरक पडत नाही, असंही केतकी चितळेनं आपल्या व्हिडिओत म्हटलंय. या सगळ्यानंतर केतकीनं शिवसेना आणि मनसे या पक्षांनाही आव्हान दिलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना या पेपरचं नाव बदलणार का, असा थेट सवाल केतकीनं केलाय. केतकीच्या मते सामना हा शब्द फारसी आहे, मराठी नाहीये. त्यामुळं तिनं राज ठाकरे यांचं नाव घेत सामना या मुखपत्राचं नाव बदलायला तुम्ही भाग पाडणार का, असा सवाल केलेला आहे. साहजिकच यावरून केतकीला खडे बोल सुनावण्यात आलेले आहेत. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडूनही आता केतकीवर टीका होतीये. ठाकरेंच्या शिवसेनेनं केतकीला खडे बोल सुनावत सल्लेही दिलेत. पण या सगळ्याचा परिणाम सोशल मीडियावर दिसून येतोय, कारण सोशल मीडियावर अनेक युजर्सनं केतकी चितळेला ट्रोल केलंय, खडे बोल सुनावलेत. यामध्ये केतकी चितळेसाठी अनेकांनी समर्थनाची देखील भाषा वापरलेली आहे. यातल्या निवडक कमेंट्सवर आपण नजर टाकणार आहोत. एका युजरनं असं म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार, आम्हाला फरक पडत नाही, कोणी काही बोला, जय महाराष्ट्र जय मराठा. एका युजरच्या कमेंटवर कमेंट करत असताना केतकीनं असं म्हटलंय की मी हिंदू नसेन पण मी सनातनी आहे. केतकीच्या समर्थनार्थ ज्या पोस्ट केल्या गेलेल्या आहेत त्यामध्येही एका युजरनं असं म्हटलंय की तुझं अगदी बरोबर आहे, भाषा मग ती कुठलीही असो, ती स्वतःच इतकी समृद्ध आणि श्रेष्ठ असते की तिचा अपमान होऊच शकत नाही.
कोणी कुठली भाषा बोलावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. संविधानात सर्व भाषांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. महाराष्ट्र आहे म्हणून मराठीच बोललं पाहिजे अशी सक्ती करण्यात येऊ नये असं एका युजरनं म्हटलेलं आहे. तर सामना या मुखपत्राचं नाव बदलणार का या कमेंटवर सामना हा शब्द फारसी भाषेतून मराठीत आलाय. मराठीत त्याचा अर्थ मुकाबला किंवा स्पर्धा असा होतो. अनेक फारसी शब्द मराठी भाषेत रुळलेत आणि त्यापैकी सामना हा एक शब्द आहे असं एका युजरनं म्हटलंय. तर एका युजरनं सामना हा प्राकृत शब्द आहे, केतकीची माहिती अपुरी आहे असं देखील म्हटलंय. काहींनी त्यांच्या कमेंटमध्ये सामना या शब्दाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. सामना या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. काही युजर्सना असंही म्हटलंय की केतकीजी मराठीतले बरेचसे शब्द हे फारसी भाषेतून आलेले आहेत. काही तत्सम शब्द म्हणून आपण वापरतो. मराठी भाषाच इतकी गोड आहे, तिला आपण प्राकृत भाषा असंही संबोधतो. प्राकृत म्हणजे ज्ञानेश्वरांनी त्यावेळेला गीतेचा मराठी प्राकृत भाषेत अर्थ सांगितला. याचा अर्थ तो सामना हा शब्द पूर्णतः पारशी असं नव्हे तर तो प्राकृत शब्द समजावा असं केतकीला काही युजर्सनं समजा सुनावलेलं आहे. हिंदी मराठी या भाषेच्या वादात आता केतकी चितळेनं उडी घेतली आहे, पण तिची ही पहिलीच वेळ नाहीये. वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी याआधी तिला मोठा धडा देखील बसलेला आहे. कारण दोन हजार बावीस मध्ये तिनं तिच्या फेसबुक अकाउंटवर किंवा सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट केली होती, ज्यामध्ये थेट शरद पवारांवर टीका केली होती आणि त्यानंतर तिला तब्बल एक्केचाळीस दिवस तुरुंगात राहावं लागलं होतं. त्यावर तिच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. तिच्यावर शाईफेक करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा तिनं हिंदी मराठी वादात उडी घेतली आहे आणि तिनं थेट ठाकरेंची शिवसेना आणि मनसेला आव्हान दिलेलं आहे. आता यावर काय नेमक्या कमेंट्स येत आहेत, काय नेमके ट्रोल होत आहेत ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण तुम्हाला नेमकं केतकी चितळेच्या या वादग्रस्त वक्तव्याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या बातमीबद्दल तुमचं काय मत आहे ते आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहित राहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.